तर आता कोमल बाबा झोपली आहे, त्यांना बरंच वाटा नाही कसलंच. तर तुमच्या कमेंट भरपूर येत होत्या, तर प्रत्येक ठिकाणी कमेंटमध्ये सांगत होते इकडल्या डॉक्टरकडं जावा, तिकडल्या डॉक्टरकडं जावा. तर प्रयत्न केलेत सगळ्यांनी, तुम्ही सगळ्यांनी सांगितलं आहे कमेंटमध्ये इकडं जावा तिकडं जावा. पण आता हिनं पण फोन केला पुण्याला, एक डॉक्टर स्पेशलिस्ट आहे, तर त्या स्पेशलिस्ट डॉक्टरला फोन केला, पण त्या डॉक्टरला आम्ही फोन करून विचारलं तर ह्यांच्या तब्येतीचं काय म्हणजे होऊच शकत नाही काय, म्हणजे जे आजार आहे तर ते आजार ज्या वेळेस म्हणजे ऑपरेशन करायच्या अगोदर पण ते पूर्ण म्हणजे आजार शरीरात हे झालेलाच होता, म्हणजे नसाचं जे होतं ते आ ऑपरेशन करायच्या अगोदर डॅमेज झालेलं होतं म्हणून सांगितले डॉक्टरनं. मग आता त्याचा काहीच उपयोग होत नाही, ऑपरेशन ड डबल जरी केलं तरी ते होऊ शकत नाही सक्सेस. मग त्यांची हाय अवस्था आता जी आहे ते आता म्हणजे जास्त बिघडतच चालली आहे. बरं आता इथं अकलूजमध्ये पण आम्ही दाखवलं तर त्या पण डॉक्टरनं तेच सांगितलं आहे, ऑपरेशनच्या अगोदरच त्यांच्या ज्या नसा होत्या ते ऑपरेशन करायच्या अगोदर डॅमेज झालेल्या होत्या, म्हणजे बंद झालेल्या होत्या. ऑपरेशन झालं तरी त्या चालूच झाल्या नाही त्या. तर मग ह्यांची अवस्था आता लईच बिघडायला लागली आहे, म्हणजे काय कळावतीच मला सुधरं नाही. अहो येड्यावानी झालं आहे मा मला असं सगळीकडे नेऊन बघतोय, इथं अकलूजमध्ये पण बघतोय, बाहेर पण बघतोय, पण काय कुठं यश आहे नाही. आणि ह्यांची अवस्था तर जास्त बिघडत झाले चालले. मग आता तरी माझा प्रयत्न सारखं चालू आहे. आणि कसं आहे त्याच्यात मला मी एकटा पडतोय, त्यामुळं कसं आहे मुलीचं शिक्षण पण आहे, आता पेपर पण चालू आहे तर मुलीचं, त्यामुळं अवघडच झालं आहे सगळं. जेवढं प्रयत्न आहे तर तेवढं मी करतोयाच, पण आता कसं आहे तुम्ही कमेंट करताय ह्या दवाखान्यात जावा त्या दवाखान्यात जावा, पण आता माझ्या एकट्यामुळं कसं आहे मी एकटाच पडतोय, त्यामुळं काय त्यांना घेऊन जायचं पण अवघड प्रश्न आहे. कारण आता मुलीचं पण शिक्षण इथं चालू आहे आणि न्यायचं आणायचं जरी म्हटलं तरी लय मोठा कुटाणा होतो या, कारण आता ह्यांना उचलायला दोघं तिघं माणसं तर लागते ती. पण तरी पण मी प्रयत्न चालूच आहे तर माझं, इकडं जायचं तिकडं जायचं, आणि एकट्याच्या ह्याच्यावर आहे सगळं माझं. मग एकटा माझी जेवढं शक्य होईल तेवढं मी प्रयत्न चालूच आहे. तर तर तुम्ही जेवढं शक्य होईल तेवढं कमेंटमध्ये सांगताय तुम्ही, बाबा इकडं जावा तिकडं जावा, तर माझ्यानं जेवढं प्रयत्न होत्यात तेवढं मी करतोयाच. तर आता त्यांना बाबा हे तेल आहे, त्या त्या तेलानं रोज सकाळचं आपलं मालिश करतोय. आणि आता इथं मुलीचं शिक्षण शिक्षणाला म्हणजे शाळेत सोडायचं आणायचं हे तर काम करावंच लागतंय मला पण. आता मी रिक्षा चालवतोय, त्यामुळं पोटाचा उदरनिर्वाह निर्वाह होतोय. तर आता कसं तरी आपलं चालूच आहे म्हणायचा प्रयत्न. तर आता कोमलची बघा ह्या अशा अवस्था झाली आहे, सारख्या झोपूनच आहे, तरी मी करतोय, जेवढं त्यांना शक्य होईल तेवढं करतोय.
स्टार्ट.
तर तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ पहा, शेअर करा आणि लाईक करा. ह्याच्यावरच आता ह्याच्या म्हणजे जेवढं तुम्ही बघचाल तेवढं म्हणजे मला पण म्हणजे ह्या व्हिडिओमधनं मला सांगायचं एवढंच की तुम्ही बघचाल तेवढंच मला पुढची वाटचाल अधिक करता येईल. तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ पहा, मग मला त्यांच्यावर पुढचा वि इलाज पण करता येईल. जास्त तुम्ही कमेंट केल्या, शेअर केलं तर मला ह्यांच्या म्हणजे उपचाराचा पण उपचार करता येतील. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही सगळ्यांनी शेअर करा, लाईक करा, पहा. त्यासाठी पण मला ह्याच्यातनंच मला प्रोत्साहन मिळेल. आता हा कोमलची मालिश केली आहे. तर काय कोमलची आता ह्या बाटलीचं तेल आहे, तर ह्या बाटलीमधनं तेल लावून मालिश केली आहे. आता कोमल हा झोपली मालिश केल्यामुळं. आणि घरात हे सगळा आता चहा झाला आहे. माहीला शाळेत जायचं आहे, पेपर आहे तिचा आज, तर माहीनं चहा घेतला आहे. आणि काही सगळा पसारा हाय असाच आहे अजून. तर ह्यांना जास्त त्रास व्हायतो आहे आता, त्यामुळे हे झोपूनच राहिले ते आता. तर आता भांड्याचा थाळा तसाच आहे अजून, भांडी ती घासायची ती. आताशी फक्त आम्ही चहा केला आहे आणि त्यांना पण दिला आहे, ते पण पेलेत, बिस्किट आणि ती खाल्लं आहे आणि झोपल्या त्यात. आता मालिश पण केली आहे.
तर झोप त्यांना झोप म्हणजे डोळ्या डोळ्याची झोपच जाय नाही कसलीच. मग आता सकाळ सकाळच्याला मालिश करून मालिश केली, आता त्यांना जरा बरं वाटतंय थोडंसं, पण डोळ्याची काय त्यांची तोंडरीच जाय नाही, सारख्या झोपूनच आहे त्या. तर सारखं ही पाय पण का नाही, ही एक पाय सारखा सुजायला लागलाय, ही ही पाय सुजलेलाच आहे त्यांचा. पायानं काही त्यांना खालतं वरतं समजा नाही, लयच दुखतोय पाय. तर तेल लावून आताच मालिश केली, सगळं तेल त्यांच्या शरीरात मुरलंय. आता तेल कुठंच दिसत नाही, सगळं मुरलंय. तर दोन चार दिवस झालं मालिश चालू आहे, पण पायाची सूज काय अजून वसरलीच नाही मालिश करून पण सूज वसरा नाही एका पायाची. आणि झोपूनच आहे त्या अशा. आता मला माहीला सोडल्यानंतर ही आवरायचं आहे आणि माही शाळेतनं आल्यानंतर हे भांडी घासल. तर माही आमच्या आता बघा आली या, बघा आंघोळ झाली या, चहा पिली या, आणि आता शाळेत जायचं या, तयारी जा करायची. आता साडेआठ वाजले त्या. तर आता इनी घालल आमची माही. बस बाळा इनी घाल, उरक पाठदेशी, शाळेत जायचं या.